मित्रांनो, आजचं जे मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे सुंदर. आज अं, भरपूर दिवस अपयश मिळत होतं. आज बैलांना ती तात्याची उणीव भरून काढली आणि आज जीवाची बाजी लावून तो पळाला आणि मालकासाठी आपल्या एक नंबर केला. कारण भरपूर दिवस अपयश आणि आजचा मोठा विजय. आज तात्याच्या कुठनं जाणून घेऊया अपयशात काय काय बघायला भेटलं आणि विजय झाल्यानंतर अं, काय आनंद असतो. आज अं, वडगावचं मैदान झालं, भव्य असं मैदान, आणि आज अं, खरंच अं, सुंदरला मानलं पाहिजे. भरपूर दिवस अपयश भेटत होतं, पण तात्यांनी धीर सोडला नाही, कारण त्यांचा अनुभव मोठा आहे. त्यांनी मला सकाळी पण सांगितलेलं, ज्यावेळेस वरच्या स्टेपला आपण जात असतो त्यावेळेस त्या स्टेपमध्ये आपण राहायचं असतं. कारण आता आता सध्या सुंदरचे एवढे फॉलोअर्स असतील, फॅन असतील, तात्यांचं नाव आहे महाराष्ट्रभर. आज तात्या दिसले की सगळ्यांना सुंदर दिसतो, सुंदर दिसला की तात्यांचं नाव निघतं. तात्या, आज अं, ही जोडी तुम्ही पळवली, आज नवीन काहीतरी केलं आणि त्या गाडीने एक इतिहास रचला.
आणि मला मानेंचा फोनच आला होता, मी बैल बैल मालकांचा राजाचा, की तात्या आम्हाला एक मैदान बैल द्या, आमचा आम्हाला इतिहास करायचा आहे.
हम्म. हम्म.
आणि क- मी त्या क्षणाला त्यांना येस म्हणलो आणि आमचा पायरा जोडला आणि खरोखर आज इतिहास करून दाखवला आणि सगळ्यांना दाखवून दिलं की नाही का की टायगर अभी जिंदा आहे.
हम्म. हम्म.
हे बाकी सगळे असतात गोष्टी, कुणाचा पळतो, कुणाचा नाही पळत, कुणाचा हरतो, कुणाचा जातो, हे ह्या गोष्टी मी कधी मनात मनावर घेतल्या नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
हे हे होत असतं, कारण का जीवनात आपण सगळे संघर्ष करत आलेलो आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हारही पाहिलेली, जितही पाहिलेली. आणि तुम्हाला हेही सांगतो की त्याच्या इतका अंतराने हिंद केसरीचं फायनलही कोणी घेणार नाही आणि घेतलेले नाही, ते घेतलेले आहे. त्यामुळे हार जीतचा विषय नाही.
हम्म.
एक त्याच्यावरती जे लोकांच्या काही चर्चा चालू होत्या त्याला त्या लोकांना त्यांनी आज उत्तर दिलं सगळ्यांना.
तात्या, मला एक सुंदरला आता आज पळताना फायद्याला बघितलं, एक डायलॉग आठवला. मित्रांनो, डायलॉग मी कधी बोलत नाही, पण सुंदरसाठी आज खास बोलतो. अं, शेर बुड्ढा होता है लेकिन उसकी ताकद पंजों में होती है.
ते त्यांनी पूर्ण करून दाखवली, सगळ्यांना पंजा दाखवलाच त्यांनी.
हम्म. या बैलाचं एक रेकॉर्ड आहे तात्या, ज्या ज्यावेळेस अं, आटीतटीची मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो ना, त्यावेळेस बैल काय त्याच्या मनात येतं, जीवाची बाजी लावतो आणि त्याच्या जीवाच्या आकांतानं पळतो, पण एक नंबर करतोच.
ते तसं करत नाही, ते त्याच्यावर प्रेम पण तेवढं करावं लागतं.
हम्म.
ते प्रेमाचं फळ आहे.
हम्म. मित्रांनो, तात्यांचं डोळं भरून आलं. ज्यावेळेस आपण आपल्या बैलावरती प्रेम करत असतो जीवापाड, त्यावेळेस खरंच तो मुका प्राणी आपल्यासाठी असं घडवत असतो. कारण आज तात्यांनी मला सकाळी भेटल्यावर सांगितलेलं, आज आपल्याला ज्या लोकांच्या मनात आहे सुंदर विषय ती करायचे, आणि त्यानं आज केला नाही, त्यात तात्यांचं मोठं हे योगदान आहे.
माझं योगदान म्हणण्यापेक्षा बैलाबरोबर असणारी आमची सर्व टीम, म्हणजे ते दिलीप ड्रायव्हर असेल, त्याच्यानंतर विकास ड्रायव्हर असेल किंवा प्रशांत असेल किंवा अच्युत असेल, हे जे प्लॅनिंग किंवा हे जे सगळ्यांचं ह्याच्या मागं एकट्याचं नसतं, ह्याच्या मागं सगळ्यांचं कष्ट असतं आणि त्या कष्टाचं चीज झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे काय तात्या आणि सुंदर हे एवढंच समीकरण नाही की त्याच्या मागे या पोरांची शक्ती आहे, पोरांची ताकद आहे आणि जेवढे काय त्याचे चाहते आहेत त्यांची ताकद त्याच्या पाठीमागे आहे.
चाहत्यांचा आशीर्वाद आहे सुंदरच्या पाठीमागे.
शंभर टक्के. म्हणजे तो आशीर्वाद मी शब्दात नाही सांगू शकत की त्याला काय आशीर्वाद देतात लोक.
मित्रांनो, मी कायम बोलत असतो मुलाखतीत की ज्यावेळेस अं, जोडीदार पळतो त्यावेळेस गाडीला असं यश मिळतं आणि मोठ्या मैदानाची मानकरी होती. आज राजाविषयी काय सांगचाला?
राजा राजाच येतो, त्यांनी राज पण केले आणि आजही करतोय, उद्याही करेल तो, काय अडचण नाही. चांगला राजा. आज आमचं समाधान झालं आणि त्यांनीच स्वतःहून मला फोन केला की तात्या आपली गाडी पळूया. ज्यावेळेस सुंदर त्यांनी उजवीने पळताना बघितलं आणि त्याच्या मनामध्ये कुठेतरी वाटलं असेल की बाबा आज आपल्याला हा बैल चालेल ह्या मैदानात, त्यांनी ते नियोजन केलं, मी त्यांना होकार दिला आणि ते सगळं जुळून आलं आणि दोघांनी आज
तर ते आज अं, ज्यावेळेस सुंदर पळाला का ना, मी फायनलला बघितलं, मी थांबलेलो स्क्रीनपाशी, लय लोकांनी जल्लोष केला कारण सगळ्यांची इच्छा होती की सुंदर
सुंदरनेच एक नंबर करावा. इथं समाज सगळा जे आलता तो फक्त त्याच्याकरता आलता, त्यांनी एक नंबर करावा. कारण मी तुम्हाला दुपारच्या बाईटमध्ये सांगितले की सातारा, सांगली आणि कराड ह्या भागामध्ये खरोखर जातीवंत शौकीन माणसं आहेत बैलगाडी क्षेत्रात आणि हा सगळा चाहत्या वर्ग तो शौकीन आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन बैलावरती प्रेम करणारा हा भाग आहे आणि त्यांची सगळ्यांची इच्छा आज या मैदानात पूर्ण गेली.
आज तात्या हम्म.
मला सांगा ना, एवढं सोपं आहे का? आज दहा वर्ष झालं पळतोय ना.
हम्म.
मग हे
मित्रांनो, सुंदरचा कार्यकाल मोठा आहे खूप, त्याला मानलं पाहिजे. दहा वर्ष कार्यकाल पहिल्यापासून एक नंबर राहिला आणि अजून पण त्या स्टेजला तो राहिला.
मग आता सगळ्यांनी एक नंबर आतापर्यंत केले होते, पण आज सगळ्यांना उत्तर दिले की त्यांनी एक नंबर कोण येते दिले. मी हे कसं असतं की प्रत्येकाचे दिवस येत असतात, थोडं आपण पण आपली सहनशक्ती ठेवायची असते. असं पोरं आमचे नाराज व्हायची, मी त्यांना बळ द्यायचे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. यश हे कुठं जात नाही, तुमचं कष्टाचं फळ हे तुम्हाला मिळत असतं. आणि जे पोरांनी कष्ट केलं त्यात आमची सगळी पोरं असतील, म्हणजे टोटल टीमवर्क, म्हणजे जे बैलाबरोबर काम करते, म्हणजे गुंडा असेल, गुंडा पैलवान असेल किंवा हे सगळे बाकीची आमचे मयूर आहे आमचा किंवा सुट्टी मेकर सगळे पोरं आहेत. आज बैल सोडायला मला कुणाला सांगायला लागणार, कुणी येत आहे, कुणी बैल सोडत आहे. आज आमचं ते सुहास निंबाळकर आला, मी सोडतो, सोड, काय अडचण नाही. म्हणजे त्याच्यावर प्रेम करणारी माणसं आहेत की कुणाला सांगायला सुद्धा लागणार नाही की बैल सोडायला जा म्हणून. थोडंसं आमचा बैल सोडणारा पोरगा तो घरी प्रॉब्लेम आल्यामुळे तो आला नव्हता, त्याचे वडील वारले होते, एक्सपायर झाले. अडचण आली का कुठं? नाही येत, काय होत असतं. आणि ह्याच्या मागे ताकद असल्याशिवाय होत नाही. तुमची सगळ्यांची ताकद आहे, तुमच्या मनात होतं ना सकाळी तुम्ही आल्या आल्या मला काय सांगितलं होतं, त्या सुंदर एक नंबर करणार, तुमचा शब्द आहे, मी तो खरा केला ना.
तुमचा माझा काय संबंध होता का? तरी तुम्ही मला काय सांगितलं की आज कमबॅक आहे, आज तुमचं सुंदर शंभर टक्के एक नंबर करा, आणि त्यांनी करून दिला आणि तुम्हाला दाखवून दिलं की त्यांनी एक नंबर केला.
मित्रांनो, तात्यांचे बंधू पण आहेत, भेटत नाही, आज आहेत. आज काय सांगचाल दोन शब्द?
एकाच शब्दात सांगतो, किती आले, किती हव्यासाने गेले
आपण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फोन करतो.
हा.
आणि ह्या महाराष्ट्रात सुंदरचा नाद तुमच्या समोर सांगतो, करायचा नाही. धन्यवाद.
धन्यवाद.